मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जळगाव जामोद शहरातील राधे कोल्ड्रिंक्सला सकाळी चारच्या सुमारास आग लागल्याने भीषण आगीत दुकान जळून खाक. जळगाव जामोद येथे बारा मे दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शहरातील राधे कोल्ड्रिंक्सला सकाळी चार वाजता भीषण आग लागली. या आगीत दुकान जळून खाक झाले. आग विझवण्यासाठी नांदुरा, शेगाव, जळगाव जामोद तसे मलकापूर येथील अग्निशमकच्या मोठ्या प्रमाणात गाड्या बोलवण्यात आल्या. तरीही चार वाजतापासून आगीला सुरुवात झाली. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमक दलाने ताबडतोब राधे कोल्ड्रिंक्स जळगाव जामोद येथे पोहोचून आपल्या जीवाची पर्वा न करता हॉटेलला लागलेली आग काबू केली. राधे कोल्ड्रिंक्स यांचे हॉटेल संपूर्ण जळून खाक झाले आहे. अंदाजे पंधरा लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. राधे कोल्ड्रिंक्स हॉटेल मालकावर मोठे संकट निर्माण झाले आहे. राधा कोल्ड्रिंक्स हॉटेलच्या मालकाची आशा आहे की सरकारकडून मदत व्हावी अशी विनंती. मराठी समाचार ट्वेंटी फोरसाठी आमीन शेख, सहसंपादक.